जायचंय का?
हा, जायचंय आज.
होय.
हा?
मग कशा आते की
कोण?
त्यांनी आता दोन पोरींची.
हा, मग ते सांगाल ते आता जायचंय म्हणून.
अरे वा.
निघायचं, आंघोळ वगैरे सगळं.
अहो बाबा, मागाशी कपडे बिपडे ते हे घेतलं असं मला म्हणे चला आता कुठं जायचं.
हा, चला चला, आता आपल्या आश्रमात जायचंय.
होय.
येणार का?
येतो ना. चला चला तुम्ही चला.
घराच्या बाहेर का पडलात तुम्ही?
कसा पापाला मी सांगतो का मारलं म्हणून दोघींनी, सासून बायकोना.
कोणी मारलं? तुमच्या सासून आणि बायकोनं
हा. हा, सासूनी बायकोनी.
तुम्हाला?
हा, एवढं दोस्तार फाडलं, एवढं बनेल फाडलं.
हा.
देवाच्या द्वारी पंढरीची वाट, देवाच्या द्वारी पंढरीची वाट.
आजोबा आणि कुंभार विठ्ठलाच्या नामामध्ये दंग झालेले आहेत. ही सगळे भोळे भक्त भाविक आज पंढरपूरला जाऊ शकत नाहीत, पण आज त्यांनी इथं विठ्ठलाचे मनापासून प्रार्थना केलेली आहे आणि विठ्ठलाचं नामस्मरण केलेलं आहे. कुंभारनं डोक्यावरती तुळस घेऊन आज छान कमरेवरती हात देऊन कुंभार आपली नाचतीये. तर विठ्ठलाकडे आज एवढंच मी मागणं करेन की हे पांडुरंगा, यांना सुख समाधान आनंद सगळं काही दे, यांचे जे दुःख आहेत ते दूर कर, यांना सुखी ठेव.
नामदेवा बोला अभंग, म्हणे नामदेवा बोला अभंग, नामयाची जगी डोळे संतांचे पायी, संतांचे पायी, नामदेवानी डोळे संतांचे पायी.
व्यायाम आहे आजोबांचा चालू सकाळचा. हा बघा, कोणी म्हणाल का 90 वर्षाचे आजोबा असे एकदम तंदुरुस्त स्फूर्तिवान. हा, असं केल्यावर बरं वाटतं का? हा व्यायाम आहे का? हे बघा, हे बघा, हे आजी लोक इकडं बसलेले असते तर सगळे, आणि हे आमचं चालू असते इकडं. हे बघा, ह्यांना अजिबात उठू वाटत नाही आणि ह्यांना अजिबात बसू वाटत नाही. हा फरक आहे. पहिलं पैलवान होते आणि अजून पण ह्या हाडामध्ये किती ताकद आहे. हाय का ताकद? हा, बैठका मारू शकताय का अजून पण? किती? हा, <laughs> गुडघे दुखतात आता.
नाही.
पण पहिलं किती मारल्यात बैठक्या?
मग हजार काढल्या.
किती?
हजार द्वार आणि हजार भेटले.
हजार
काढत हे झालं की हे आलं की.
काढायचं. येडा आहे का? वच्छला मावशीला येडा म्हणताय? हा,
पण कशाला नकरा म्हातारपणी या पैलवाना पुढे.
पण नखरा छान दिसतो. हा माझा नखरा बघा कसा आहे ते.
अगे ही नकरे.
बघताय का नखरा? नखऱ्याच्या पुढे पुढे काय चालत नाही. पैलवानकी कुठं असते तालमीत.
ही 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 मी सांगतो ऐक, मी सांगतो ऐक
बरोबर.
हा हा.
बरं काय, की तुझा नकरा मला ठाव नाही, तुझा नकरा मला ठाव, तुझी चालत भुजल.
आता माझा नखरा दाखवू कुणाला? तुला नाही दाखवू तर कुणाला दाखवू? माझा नखरा बघा आता, माझा नखरा छान दिसतो का?
या दोघांचं चढावड आहे हा, खरं सांगते.
माझा नखरा दिसतोय का छान?
वत्सला मावशी,
हा?
आपण काय नाही बोलू शकत त्यांना.
तुम्ही जायचं तालमीत बघायला आता, पण मी माझा नखरा बघा कसा दाखवते खेळायला.
पण हे ह्या पैलवाना पुढे कशाला, ह्या पैलवाना पुढे कशाला ही नकरा.
काय कसं चालवणार नाही बघा कसं चालवलंय तुमचं. तालमीत जाऊन द्या ना ते पैलवानकी.
छान दिसतात ना वत्सला आजी?
मग
हो, छान आहे.
छान दिसते, मस्त दिसते ना? हा का, हा का?
आता कसं बोललं छान. आता कुठं गेली तालीम? आता कुठं गेली पैलवानकी?
असं असं असं
बघा, येते का तुम्हाला? हा, करून दाखवा. <laughs> वय पैलवान तयार करायचा तुम्हाला. हाय काय? हा, <laughs> वरी हात काय, वरी हात. हा, आज आजोबा भंडारींना शिकवतायत व्यायाम असा करायचा. आणि खरं सांगते, एखाद्या माणसाला जी आयुष्यभर गोष्ट केलेली असते ती आजोबा खाली पण आले ना सकाळी तर दोन तरी बैठका काढणार, काढणार का नाही? हा, सोनियाच्या
ह्याच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया.
हा ताटात दिलेत भंडारीनी, राकेशनी इकडे पैसे टाकलेत. आजोबांकडून घ्या आता तुम्ही. काय आजोबा खिशात, बापरे किती पैसे देतात त्या बहिणीला? हा, भरपूर दिले की.
पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी जावरी, जुनी पुराणी नाव माझी किनारीला लाव.
किनारीला लाव देवा, किनारीला लाव रे, जय पांडुरंगा बिगी बिगी जाऊ रे. तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तुझी न माझी ने नाही न जोड काना, पदरला धरू नको सोड सोड सोड, पदरला धरू नको सोड. ए काना तुझी न माझी नाही न जोड काना, पदरला धरू नको सोड.
बघा अनिताताई, बघा ती राधा मोराचा पिसारा घेऊन कशी नाचते. आणि आपले आजोबा काय कायमचं आता काय बासरीच घेऊन थांबायच्या का काय पुढच्या वर्षीपर्यंत? या इकडं आजोबा, आणि चला अक्का छकुले चला इकडं. आ <laughs> टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
देव माझा तू सावळा.
आंघोळ वगैरे झाली चंद्रभागेला, पण दर्शन होणं अशक्य म्हणजे अशक्यच आहे. तर आंघोळ ही करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. काय आजोबा कसं वाटलं?
हा बरोबर चांगला आहे झालं.
आंघोळ झाली का?
हा चांगली झालं आंघोळ.
आणि नमस्कार, राम राम.
नमस्कार, राम राम.
काय चाललंय मग?
हा बसलो आता हे हे म्हणून.
कोण दिसतंय इकडे? इकडे कोण आहे?
हा
कोण दिसतंय? बबरू, बबरू आणि पैलवान आहेत तिकडं.
नाही दिसत काय लांब नाही. होय नाही इतक्या लांब दिसत काय.
हा,
मी दिसलं मी तुला लबाड कसं बोल,
तुम्ही लबाड नाही बोलत आहे, खरं बोलताय तुम्ही. दिसत नाहीये, मी दिसत नाहीये का तुम्हाला? नाही ना.
नाही दिसत नाही ना.
तर आजोबां मी इकडे बसलोय, गप्पा मारत होतो. आणि आता जरा 2 दिवस झालं थंडी कमी झालेली आहे, कारण ह्याच्या आधी खूपच थंडी होती. मंगलमावशी पण आली आहे माझ्याकडे. जेवण वगैरे केलो, औषधं गोळ्या दिलो. उगं थोडस म्हणलं बसावं आराम. तर आजोबा खाली आले, माहीत सुद्धा नाही. भामा इथं जवळच आहे, छकुली आहे, पण ही लोक सुद्धा थोडस सुद्धा बघत नाही, ती एकमेकाला ध्यान ठेवत नाही. तर आजोबा खाली येऊन तिकडं पडले, हाताला लागले सगळं धोत्राला, हे हाताला लागले. दिसते का हे? दिसते का? धोत्राला इकडं रगत लागले, घामाघूम. 3 वाजले तर दुपारचे. काही गरज होती का याची? भामा लक्ष ठेवायचं ना आपण.
काय मला माहित नाही आलेलं, मी येऊ दिलं नसतं, मला माहित नाही आलं.
डोळा चुकून त्यांनी बरं जर पायऱ्याहून जर त्यांनी खाली आले असते मुंडीवर तर काय करायचं?
काय डोळा डोळा चुकूनच गेले बाबा खाली.
हो ना, भला शिड्यान पडेल ना खाली.
हा,
मग खाली उतरलं मी म्हणायचे, जाऊ नका बाबा.
त्यांना बरं नाहीये, त्यांना बरं नाहीये, तर त्यांना लक्ष ठेवणं गरजेचं आहे का नाही?
ह्या साईडचं दोन्हीचं फ्रॅक्चर आहे. आता बघू डॉक्टर काय सांगतेत आणि ह्याच्यावरती मला काय करता येईल तेवढं मी करणार आहे. ऑपरेशन होईल का वाटतंय का तुम्हाला? होय.
वाटत तर नाही ऑपरेशन करतील डॉक्टर.
हा?
या वयामध्ये करतील का नाही गॅरंटी नाही, सांगू शकत नाही करतील नाही करतील.
दवाखान्यात जायचंय आपल्याला, दवाखान्यात जायचंय.
अजिबात चालेल नाही, काय नाही.
बर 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 बर.
तो घेताय उचलून तुम्हाला. आता रोहन आणि रोहित दोघंही उचलणार आहेत. हा, व्यवस्थित घ्या. हा हा, पाय पडा आजोबांना, लवकर बरे हो म्हणा. रोहन
आजोबा लवकर या बरे होऊन. काय?
चला तर आता आम्ही निघालोय ससून हॉस्पिटलमध्ये. आमच्या कलावती आजीला रडू यायला बघा. येणार आहेत का आजोबा घरी मग? हा, तिनं लय सेवा केली आहे त्यांची. आगे येणार आहेत, मी फक्त दाखवायला येले कलावती आजी. हा, तुला यायचंय? मग मी तुला बघू का त्यांना बघू? तिथं गर्दी असते लई. तू काळजी करू नको, मी घेऊन येईल व्यवस्थित करून त्यांना. हा, तुला सेवा केली आहे त्यांची. हा, घरी आल्यावर सेवा करायची. हा, ये नाही नाही, यायचं यायचं, लवकर येणार आहेत. हा, आपण आणले आजोबांना CT scan करायला इथं समोर. तर आता CT scan झालं की परत मग बघूया काय करतायत. सोनोग्राफी झालेली आहे, आता फक्त CT scan राहिलेला आहे. एक्सरे वगैरे काढलाय, बघू आता काय काय करायचं अजून सांगतायत ते. झोप येते का?
हा.
झोप येते?
नाही.
<laughs> गुरु गुरु झोपायला लागलेत आता, बोलायलेत मला.
काय का?
हा.
हा, आमची ताई.
हा, तुमची ताईच आहे. बस.
काय तरी आहे.
काय आहे? हा? काय? बरे आहो का तुम्ही? बरे आहो का? काय झालं रडाय? काय झालंय? हा? पायाला आजोबांच्या असं बांधले, प्लास्टर नाही पण हे असं पाया हलवून म्हणून बांधले आजोबांना. खाली इकडं ओझं सोडले हे इकडून इकडं. आणि आता ऑपरेशन नाही करायचं आपल्याला, तर हे सगळं आपण केलेलं आहे. कारण प्लास्टर असंच असतं म्हटले, काही इथपर्यंत प्लास्टर नसते म्हटले, हे इथंच असते हे असं लावून, कारण आजोबांचे पाय हलले नाही पाहिजे, जसं आहे तशीच ते हाडं जुळतील म्हणून सांगितले डॉक्टरांनी. 1.5 महिना हे असंच ठेवावं लागेल म्हणून सांगितलेलं आहे. पण आजोबांना वाईट वाटायला लागले.
होय? राम राम म्हणलं, राम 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 म्हणा की, म्हणा की एकदा राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कागद कागद नेलं, कागद नेलं, कागद कागद कागद.
हा, रगत नेलं शर्ट.
हा.